स्मार्ट पोलीस स्टेशन पण गुंडांना पाठबळ? नागोठणे शहर शांतताप्रिय म्हणून ओळखले जात असून दोन वर्षांपूर्वी येथील पोलीस स्टेशनला स्मार्ट पोलीस स्टेशनचा दर्जा मिळाला होता. मात्र या ठाण्याच्या हद्दीत खुलेआम अवैध धंदे सुरू असून पोलीस मात्र त्याकडे दुर्लक्ष करत असल्याची चर्चा आहे. विशेष म्हणजे गंभीर गुन्ह्यांमध्ये सहभागी असलेल्या एका कुख्यात गुंड्याची नागोठणे पोलीस ठाण्यात वरचेवर उठबस असते. इतकेच नाही तर ही गुंड व्यक्ती नागोठणे परिसरात पोलिसांबरोबर पोलीस असल्यासारखे वावरत असते. त्याचबरोबर या गुंडाचा वाढदिवस चक्क पोलिसांच्या चेंबरमध्ये साजरा करण्यात आल्याचीही चर्चा रंगली आहे. त्यामुळे प्रभारी अधिकारी सचिन कुलकर्णी यांना या सगळ्या घडामोडींची माहिती आहे का, की या गुंडांसोबत पोलीसच अर्थकारण करीत आहेत, असा संतप्त सवाल नागरिक उपस्थित करत आहेत. दरम्यान रिलायन्स कंपनीच्या एका प्रकल्पात बाहेरील ठेकेदारांना धमकवणाऱ्या एका गुंडालाही पोलीस पाठीशी घालत असल्याचे समोर आले. अनेक तक्रारी असूनही असे गुंड थेट पोलीस अधिकाऱ्यांच्या केबिनमध्ये जात असल्याची घटना अनेकदा घडली आहे. त्यामुळे आर्थिक हितसंबंध जोपासण्यासाठी पोलीस गावगुंडांना व्ही I P उठबस करीत असल्याने पोलिसांच्या कारभारावर प्रश्न उपस्थित केला जात आहे.
अशाच अनेक घटना आणि बातम्या जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा आमचं यूट्यूब चॅनल के व्ही न्यूज आणि इन्स्टा पेज Krushival न्यूजला फॉलो करा.